आजचा विषय असा आहे, सद्गुरु कृपेनेच भोग चुकवता येतात. आपण जो मनुष्य जन्म घेतलेला आहे तो संसारासाठी आहे बघा. आणि संसार प्रपंच कशासाठी करायचा आहे तर फक्त परमार्थ करण्यासाठी. आणि हा संसाराची व्याख्या अशी आहे की जे सुखदुःखाने भरलेला आहे त्याला संसार असं म्हटलेलं आहे. मग या संसारामध्ये कधी दुःख कधी सुख येतं, तेव्हा असं घाबरून जायचं नाही की मलाच हे भोग का, तर भोग चुकवता येतात. हे बघा, सुख दुःख भोग सारे चुकती नये कुणाला, राजा किंवा प्रजेला, राजा किंवा प्रजेला. गेला राम वनासी, राजा हरिश्चंद्र तारामती मुलाची, भोग चुकले नाही कुणाला, राजा किंवा प्रजेला, राजा किंवा प्रजेला. द्रौपदी बहिणी वैरी गांजियेली, छळिले दैत्याने प्रल्हादासी, भोग चुकले नाही कुणाला, राजा किंवा प्रजेला, राजा किंवा प्रजेला. दारिद्र्यात पीडिले सुदामा ब्राह्मणा, भोग चुकले नाही राजा विक्रमाला, भोग चुकले नाही कुणाला, सुटका नाही कुणाची, राजा किंवा प्रजेला, राजा किंवा प्रजेला. आपला जो आपण प्रभू समजतो, प्रभू रामचंद्र, त्याला ते वनवास लागले. त्याचबरोबर आई सीतामाई ही राजकन्या होतीच, परंतु प्रभूची पत्नी, तिलाही त्याच्या मागोमाग जाऊ लागलं तर तुमचं आमचं काय राहिलं? पर्णकुटीत राहू लागलं, वल्कले नेसावी लागली, काट्यापिठातून फिरावं लागलं, तर तुमचं आमचं काय बसला? इतकंच नव्हे तर राजा हरिश्चंद्र याचे भोग तर अवर्णनीय आहे. ते ऐकताना आपल्या डोळ्यातनं अश्रू वाहतील काय. जेव्हा त्यांचा वनवास सुरू झाला आणि राणी तारामती आणि 8 वर्षाचं रोहिदास बाळ घेऊन जेव्हा ते अरण्यात निघालेत ना, तेव्हा भर दुपारची वेळ होती. 12चं टायमिंग होतं. सूर्याचा कडक ऊन भासत होता अंगाला, कडक उन्हाळा होता, पायाखालचे खडे तापलेले होते, अणवाणी जात होती, पायाला चटके बसत होते आणि तिघही एका बाजूने जात होती आणि सत्व परीक्षा म्हणून अरण्याला एका बाजूने आग लावण्यात होती. अग्नीच्या ज्वाला शरीराला जाणवत होत्या आणि धुराचे लोटच्या लोट त्यांच्या अंगावर येत होते. जणू काय आकाशच खाली उतरल्याचं भासत होतं. आणि अशा परिस्थितीत तिघांचे तीन रस्ते चुकले, तिघही तिन्ही वाटीला लागले आणि आता कोणाचा मेळ कोणाला बसे नाही. पत्नीचं प्रेम पतीवर किती असावं ते यातून आपल्याला दिसतच आहे. ती भगवंताला एवढीच प्रार्थना करते, कल्पवृक्ष माझा मनाचा विसावा, सुखी ठेव देवा धणी कुंकवाचा. कल्पवृक्ष माझा मनाचा विसावा, सुखी ठेव देवा धणी कुंकवाचा. राज्य केले सुखाचे दिनांचा दयाळू, मायाळू कृपाळू, नको छळू त्याला हे भगवंता. कल्पवृक्ष माझा मनाचा विसावा, सुखी ठेव देवा धणी कुंकवाचा. उदार मनाचा सखा राज माझा, कुठे हिंडवीसी त्याला हे दयाघना, नको छळू त्याला हे भगवंता. कल्पवृक्ष माझा मनाचा विसावा, सुखी ठेव देवा धणी कुंकवा. याच्यामध्ये असा बोध आहे की राणी तारामती त्या भगवंताला एकच प्रार्थना करत आहे की जे मला इच्छुक लगेच देणार असा माझा तो पतिराजा, त्याला तू छळू नकोस, त्याला सुखी ठेव अशी ते भगवंताची प्रार्थना करत आहे. आणि पुढे ती म्हणते, तिसऱ्या कडव्यामध्ये सांगताय, नको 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 मज काही, नको राजवाडा माडी, नको गादी ऐशाराम, नको धन दौलत संपदा, नको मज काही, नको छळू त्याला हे भगवंता, कल्पवृक्ष माझा मनाचा विसावा, सुखी ठेव देवा धनी कुंकवा. तेव्हा अशी प्रथा. आता ही ते मुलाची अवस्था बघा, 8 वर्षाचं रोहिदास बाळ आई आई करत आपल्या आईला शोधताय रे. ते म्हणताय, आई शोधू कुठे तुझला, आई गे शोधू कुठे तुझला, ऊन पडले पाय भाजले आई, कडेवरी घे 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 मजला आई, भूक लागली तान लागली, पाणी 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 दे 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 मजला. त्यांची अशी परिस्थिती राजांची, तर तुमचं आमचं काय घेऊन बसलंय. आणि दुसऱ्या कडव्यामध्ये असं सांगताय, द्रौपदी बहिणी वैरी गांजिले छळीले दैत्यांनी प्रल्हादाची. एका स्त्रीला भर सभेमध्ये एकटी उभी करून, पुरुषांची सभा होती फक्त, आणि तिची विटंबना करणे किती वाईट आहे, कोण सहन करेल का? परंतु एक लक्षात ठेवा, भगवंताचं सतत नामस्मरण असल्यामुळे तिच्या केसालाही धक्का लागला. हे आपल्याला ऐकून ऐकून माहिती आहे, द्रौपदी वस्त्र. त्याचप्रमाणे भक्त प्रल्हाद तर ईश्वराची प्रार्थना करत होता, तर त्याला उंच कड्यावरून चेंडूसारखा फेकून दिला. मदोन्मस्त झालेल्या हत्तीच्या पायाखाली त्याला तुडवण्यात आलं. इतकं करून थांबलं नाही तर कढईमध्ये उसळत्या तेलामध्ये लास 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 कड येत होते, तर वड्यासारखा त्याला सोडण्यात आला. परंतु भोग चुकवता आले, कारण तो सतत ईश्वराच्या चिंतनात होता. आणि इतकंच नव्हे तर तिसऱ्या कडव्यामध्ये असं सांगितलेलं आहे, सुदामा ब्राह्मणा दारिद्र्य पिढीला, किती दारिद्र्य, किती दारिद्र्य आम्ही पाहिलेलं आहे, फक्त पुस्तकात पाहिलं. प्रौढपणी म्हातारपणी एवढं लंगोट लावून सुदामाचे मुठभर पोहे खायल्यानंतर, परंतु आपणा सारिके करती तात्काळ, भगवंताने आपल्यासारखं त्याला भगवंत केले, सरळ सरळ आपल्या देखत दाखवून दिलेलं आहे. आणखीन काय पाहिजे? त्याचप्रमाणे सुदामा ब्राह्मणा दारिद्र्य पिढीले, भोग चुकले नाही. राजा विक्रमाला दानशूर उदार पराक्रमी राजा होता, त्याला ते तुमचं आमचं काय करून बसलंय. करिता शेवटचं असं सांगायचं, हे भोग चुकवता येतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रभू रामचंद्राने वसिष्ठ स्वामी गुरु केला, श्रीकृष्णाने सांदीपनी गुरु केला. ही समोरची उदाहरण आहे. तेव्हा आपणही सद्गुरू केल्यानंतर आपलेही भोग चुकू शकतो आणि ज्या गावात आलो आहे त्या गावात आपण म्हणजे मोक्ष गावात निश्चितच जाणार. करिता जर सद्गुरू केले तर आपण अधिकाराने फक्त केले नव्हे, त्यांच्या नितांत विश्वास, नितांत श्रद्धा ठेवावी लागते. मग त्यांची आपल्यावरती कृपा होते आणि कृपा झाल्यानंतर आपल्याला काही काही भोग भोगता येणार, भोगायची गरज नाहीये. आपण त्यांना फक्त प्रार्थना करायची, हे भगवंत, हे सद्गुरू, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी, सद्गुरु राजा कोठे गुंतलासी. वेळ का सखया लाविला, वेळ का सखया लाविला, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी, सद्गुरु राजा कोठे गुंतलासी. दीनानाथ ब्रीद सांभाळिया फुले, नको पाहू केले पाप पुण्य, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी. पतित पावन ब्रीद चराचरी, पातकी अपार उद्धरिले, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी. तुकया बंधू म्हणे द्रौपदीचा धावा, केला तैसा मला पावे आता, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी, कोठे गुंतलासी. तेव्हा आपण सद्गुरूंना प्रार्थना करू शकतो, करणार शकतो नव्हे, भविष्यकाळ नव्हे, करणार केली की तू जो मला ब्रीद म्हणजे शाश्वत जो काय बोध दिलास आहे भगवंताचा, तो मी अहर्निशी स्मरत असतो, परंतु त्यातून माझ्या काही चुका झाल्या असल्या तर त्या दूर कर, मला माफ कर. आणि कशा कर की पतित पावन ब्रीद चरा, जे अभागे आहे या जगामध्ये, चर म्हणजे जग, जगामध्ये त्यांचा तू उद्धार केला तसा तू माझाही उद्धार कर. आणि तिसऱ्या कडव्यात विनंती करत आहे, या बंधू म्हणे द्रौपदीचा धावा केला तैसा मला पावे आता. जसं द्रौपदीचा धावायला तू भगवंत धावून आला तसा माझ्याही हाकेला धावून ये आणि सद्गुरू धावून येणार आणि आपले सगळे दुःख भोग सगळे दूर करून आपल्याला पाहिजे तिथे हातात हात घालून 100% आपल्या तिथपर्यंत पोहोचवणार. इतका बोध पुरेसा आहे. मी माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो.